माणसं किती बदलतात त्याचं एक अत्यंत ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. एखादा व्यक्ती शेतकऱ्यांसाठी काम करतो, एखादा व्यक्ती गरिबांसाठी काम करतो आणि तो अचानकपणे अचानकपणे वैभवाचं कौतुक करू लागतो, श्रीमंतीचं कौतुक करू लागतो. सगळ्या जुन्या गोष्टी ज्या आपण आयुष्यभरामध्ये केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मातीमोल करून स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या संस्थेसाठी, स्वतःच्या राजकारणासाठी अगदी सगळ्यांना मूठ माती देतो. तो कोण व्यक्ती आहे, त्याने असं काय केलंय स्वतःच्या आयुष्यामध्ये लातूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, खास करून शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये, त्या व्यक्तीविषयी आज आपण बोलणार आहोत. आणि त्या व्यक्तीचं नाव आहे pashapatel. होय, तेच pashapatel जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या विषयात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण रिंगण लाईव्ह हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी व्यक्तिशः pashapatel यांना पस्तीस वर्षापासून ओळखतो. आम्ही जेव्हा लातूरच्या महाविद्यालयामध्ये होतो तेव्हा pashapatel हे अत्यंत चळवळीतलं व्यक्तित्व होतं आणि शरद जोशीच्या खांद्याला खांदा लावून शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणारं हे व्यक्तित्व होतं. त्यांची भाषणं तर अशी होती की आम्हाला pashapatel बोलायला उभे राहिले म्हणजे की खूप आनंद व्हायचा. आम्ही सगळे पाशा पटेलांचं भाषण आहे म्हटलं की त्या भाषणाला आवर्जून, म्हणजे अगदी पिरियड वगैरे असेल तर त्या पिरियडला दांडी मारून आम्ही पाशा पटेलच्या भाषणाला जायचो. आणि मग पाशा पटेलांचं भाषण जेव्हा सुरू व्हायचं तेव्हा ते भाषणात म्हणायचे, माझ्या नसा नसात शेती आणि शेतकरी भरलाय. पाशा पटेलचं वाक्य उरलेल्या लोकांनी आम्ही सगळ्यांनी जोरदारपणे टाळ्या वाजवायच्या. आम्ही शेतकऱ्याची लेकरं ना, असलं वाक्य आमच्या कानावर पडल्यानंतर आम्ही टाळ्या वाजवणार की नाही वाजवणार? लगेच हे टाळ्या वाजून होतायत न होतायत तोपर्यंत दुसरं वाक्य कानावर पडायचं, मरेपर्यंत शेतकऱ्यांसाठीच मी काम करणार आहे, इतर कुणासाठीही माझा देह झिजवणार नाही. काय कसलं वाक्य राव. बघा, शेतकऱ्यांसाठी pashapatel किती त्यांनी देह झिजवण्याच्या गोष्टी एकेकाळी एका जमान्यामध्ये केल्या आणि शेतकऱ्यासाठीच मी मरेन अशा पद्धतीची घोषणा केली. आणि पुन्हा टाळ्या वाजवल्या. काय अहो pashapatel, तुमच्यासाठी आम्ही अक्षरशः इतक्या टाळ्या वाजवल्यात ना, आयुष्यभर इतक्या टाळ्या वाजवल्यात, लगेच हे वाक्य संपतं ना संपतं तर दुसरा वाक्य कानावर येऊन पडायचं, सरकार कोणाचंही असो, सरकारच्या विरोधात मी रुमणं हातात घेऊन शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणारच. आणि पुन्हा टाळ्या वाजवायच्या, सर्व शेतकऱ्यांनी टाळ्या वाजवा, पाशा पटेलांचा जय जयकार करायचा, pashapatel तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा आम्ही सगळी शेतकऱ्याची मुलं आणि शेतकरी बांधव द्यायचे. अहो इतकंच काय, तूर, सोयाबीन आणि कापसाला जोपर्यंत उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही तोपर्यंत मी माझ्या जिभेवर गोडधोड ठेवणार नाही. असलं वाक्य पुन्हा pashapatel बोलायचे आणि आम्ही टाळ्यांचा कडकडाट करायचा. या इतकंच काय, ते काय म्हणले माहितीये का एकदा काय का भाषणामध्ये, या संपूर्ण जगामध्ये pashapatel तुम्ही ऐकताय ना, तुमचीच वाक्य आहे ते, तुम्ही मला ओळखताय, मी तुम्हाला चांगलं ओळखतोय, लहानपणापासून मी तुम्हाला फॉलो करतोय. या जगामध्ये शेतकऱ्यांपेक्षा या जगात कोणी सुद्धा मोठं नाही, अगदी पंतप्रधान सुद्धा. हेही वाक्य pashapatel तुमचंच आहे आणि आम्ही सगळ्या तुमच्या या वाक्याला टाळ्या वाजवत असू. शेवटचं वाक्य pashapatel तुम्हाला आठवण करून देतो. तुम्ही आता हसत असाल मनातल्या मनात, अरे हो यार मी असं बोललो होतो की राव, असं तुम्ही म्हणणार, मला विश्वास आहे तुमचं ते वाक्य. अरे मी शेतकऱ्याच्या खळ्यावरचं कुत्रा आहे, शेतकऱ्याच्या एका दाण्याला मी हात लावू देणार नाही, हे तुमचं ठेवणीतलं वाक्य. आणि उपस्थित असलेले शेतकरी डोक्यावरच्या टोप्या असं हवेत भिरकवत होते, डोक्याचा शेला काढून pashapatel तुम आगे बढो हम तुम्हारे साथ म्हणत होते. असे तुम्ही pashapatel, तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये, आमच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये किती आदर होता. pashapatel म्हणजे आमचा मोठा आधार आहे, शेतकऱ्यांचा आधार आहे, आम्हा गरिबांचा आधार आहे, अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये होती. पण pashapatel तुम्ही शेतकऱ्याच्या खळ्यावरून कधी उठलात आणि भारतीय जनता पार्टीच्या खळ्यावर कधी गेलात ते आम्हा शेतकऱ्यांना कळलं सुद्धा नाही हो. आता तुम्ही शेतकऱ्याच्या खळ्यावरचे कुत्रे नाही आहात pashapatel, आता तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या राजकीय खळ्यावरचे कोण आहात तुम्ही ठरवा. पण तुमची प्रत्येक भाषा आता सरकारच्या हिताची, भारतीय जनता पार्टीच्या हिताची, devendrafadanvisांच्या हिताची, नरेंद्र मोदींच्या हिताची सध्या निघते आहे pashapatel साहेब. परवाच तुम्ही कालच एक स्टेटमेंट केलं, लाज वाटते हो आम्हाला. तुम्ही लातूर जिल्ह्यातले आहात आणि शेतकऱ्यांचे माजी नेते आहात तुम्ही, आता शेतकऱ्यांचे नेते उरलेले नाही pashapatel. भले तुम्ही आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष असाल, पण महाराष्ट्रातला शेतकरी आता तुम्हाला शेतकरी मानत नाही हा, आणि तुम्हाला शेतकरी नेता तर अजिबात मानत नाही. अहो काय शब्द वापरतात तुमच्याबद्दल सोशल मीडियावर लोक, आम्हाला ते वाचून अक्षरशः लाज वाटते हो pashapatel, कारण आम्ही तुमच्यावर प्रेम करणारी सगळी माणसं. काय काय शब्दामध्ये तुमची निर्भत्सना केली जाते, ते शब्द सुद्धा इथं उच्चारायला मला स्वतःला लाज वाटते आणि मर्यादाही येते आपण असे शब्द या आपल्या लाईव्ह मध्ये उच्चारू नयेत. असे तुम्ही pashapatel शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलताना असं म्हणलात, काल एका महत्वाच्या चॅनलला मुलाखत देताना की शेतकऱ्यांनी खूप मोठं पाप केलंय आणि निसर्गाची हानी केली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्याला भोगायची पाळी आहे. अतिवृष्टी होते, कधी कधी अवर्षण पडतंय, कधी कधी रोग पडतोय आणि शेतकऱ्याला दोनशे बावीस दिवस वर्षातले अडचणीचा सामनाच करावा लागतोय. आणि शेतकऱ्याच्या मदतीला सरकार किती येऊ शकणार आहे? शेतकऱ्याची भरपाई सरकार करून देऊ शकत नाही. आता शेतकऱ्याने हे गृहीत धरून जगलं पाहिजे. अशा प्रकारची बदललेली भाषा तुमच्या तोंडून ऐकल्यानंतर pashapatel आणि त्या वाजवलेल्या टाळ्या आम्हाला खरंच परत द्यावं तुम्ही. की तुम्ही एवढे एवढे टाकून दिलेले नेते असाल याची आम्हाला खात्री नव्हती हो pashapatel. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम केलं, खूप. भारतीय जनता पार्टीनं तुमच्यावर अशी काय जादू केली pashapatel? तुम्ही म्हणाल मला फिनिक्स फाउंडेशनला उभा केलं, कोट्यावधी रुपये मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी दिले, कोट्यावधी रुपये मला devendrafadanvis देत आहेत, कोट्यावधी रुपये मला केंद्र शासनाकडनं विशिष्ट विविध अनुदानाच्या स्वरूपामध्ये माझ्या प्रकल्पासाठी मागतायत, मी बांबूचा प्रयोग देशामध्ये करतोय. काय काय वाटतं ते काहीही करत असाल pashapatel तुम्ही. तुमच्या काहीही करण्याला आणि भारतीय जनता पार्टीचं तुमचं जे काही नातं असेल ते तुमच्या घरी ठेवा, आम्हाला त्या तुमच्या नात्याशी घेणं देणं नाही. तुम्ही गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये किती करोड रुपयाची संपत्ती जमवलेली आहे त्याचा हिशोब आम्ही मागणार नाही, किंवा तुमचे ते करोडोचे आकडेही आम्ही लोकांच्या समोर ठेवू इच्छित नाही. आम्ही आजही तुम्हाला गरीबच समजतो, परंतु तुमच्या तोंडी तुमची जी भाषा बदलली ना pashapatel साहेब, आता सोयाबीनला भाव नाही तुम्ही बोलत नाही, तुरीला भाव नाही तुम्ही बोलत नाही, कापसाला भाव नाही तुम्ही बोलत नाही, अतिवृष्टीने जास्त पावसाने शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली आहे तुम्ही बोलत नाही, विम्यावर तुम्ही बोलत नाही, शेतकऱ्यांच्या मदतीच्या घोषणा तुम्ही करत नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे या भूमिकेशी सध्या तुम्ही सहमत नाही हो. किती दलाली करणार pashapatel, किती दलाली कराल आणि कोणा कोणाचे दलाली करणार? आयुष्य गेलं ना तुमचं, आता तुमचं वय किती झालंय बघा. तुमचे तुम्हाला तुमच्या मनाला अशी लाज नाही का वाटत? खूप झाली, खूप झाली दलाली, खूप झालं भारतीय जनता पार्टीच्या खळ्यावर पडून इतरांच्यावर भुंकणं, असं तुम्हाला वाटत नाही का? अहो आता तरी थांबा pashapatel, आता तरी थांबा, पुन्हा या, परत या. तुम्हाला कुठल्या राजकीय पक्षामध्ये येण्याची आम्ही आवाहन करत नाही आहोत. शेतकऱ्यांच्या खळ्यावर या pashapatel, तुमच्यासारख्या शेतकऱ्याच्या खळ्यावरच्या रांगड्या आणि जागृत कुत्र्याची फार मोठी आवश्यकता आहे तुमच्या भाषेमध्ये. आम्ही तुम्हाला कुत्र म्हणत नाही, तुम्ही तुमच्या भाषेत भाषणामध्ये मी खळ्यावरचं कुत्रा आहे अशा पद्धतीची भाषा करत होता, म्हणून तुमची गरज आहे हो. आता आमच्या खळ्याची चोरी होते, आमच्या शेतीची चोरी होते, आमच्या मालाची चोरी होते, आमच्या पदरामध्ये आता कुणीही व्यवस्थितपणे आम्ही आमच्या शेतामध्ये पिकवलेल्या घरापर्यंत आणू शकत नाही. तुमच्यासारखा रखवालदार आम्हाला हवाय, तुमच्यासारखा राखणदार आम्हाला हवाय, तुमच्या हातामध्ये रुमणं आम्हाला पुन्हा एकदा बघायचं आहे, तुमच्या हातामध्ये काठी आम्हाला पुन्हा एकदा बघायची आहे. pashapatel, सोडा त्या भारतीय जनता पार्टीची दलाली करणं, सोडा त्या देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करीत महाराष्ट्रभर फिरणं, सोडा ते नरेंद्र मोदींचं कौतुक करीत अगदी तोंडाला फेस येऊपर्यंत कौतुक करत महाराष्ट्रात फिरणं. अहो, या शेतकऱ्यांच्या साठी तुम्ही पैदा झाले म्हणत होता ना, ती गोष्टच खरी होती pashapatel. तुम्ही नियतीबरोबर बेईमानी केलेली आहे, तुम्ही निसर्गाबरोबर बेईमानी केली आहे. ज्यासाठी परमेश्वराने तुम्हाला जन्माला घातलं त्या परमेश्वराबरोबर सुद्धा तुम्ही बेईमानी केली आहे. तुमचं काम हे शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणं हे तुमचं काम होतं pashapatel. हे तुम्ही सोडलं, तुम्ही राजकीय झालात, तुम्ही पुढारी झालात, स्वार्थानं तुम्ही इतके बरबटून गेला ना pashapatel. तुमच्या फिनिक्स फाउंडेशनला काय काय मिळवता येईल, कृषी मंत्रालयाकडनं काय आणता येईल, प्रसारण मंत्रालयाकडनं काय आणता येईल, काय कुठून कुठून धन दौलत योजना येतील, यासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत pashapatel. हे आता थांबवा, आता तरी थांबवा. लोक तुम्हाला महाराष्ट्रातले लाईक करत नाहीत. तुम्ही व्यासपीठावर उभे टाकून वेडे वाकडे हातवारे करून काही विनोदाच्या गोष्टी केल्या लोक टाळ्या वाजवतात, याचा अर्थ तुमचं भाषण फार सिरियसली ऐकलं जातं. तुम्ही या पुढं असं समजू नका. तुमची टी आर पी पूर्णपणे घसरलेली आहे. आता तुम्हाला कवडीची किंमत शेतकऱ्यांच्या दरबारामध्ये उरलेली नाही pashapatel. तुम्ही आता तरी निदान सावध व्हा आणि सांगा देवेंद्र फडणवीसांना की महाराष्ट्रामध्ये अति पावसाने ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्याच्या मदतीला सरकारनं धावून गेलं पाहिजे असं म्हणा. हिंमत करा pashapatel. तुम्हाला तुम्हाला कोणी हकलून देणार नाही तुमच्या पदावरून किंवा तुम्हाला ते तुमच्या त्या सगळ्या योजनांपासून दूर करणार नाही. खा काय खायचं ते आणा, किती योजना आणायच्यात ते, काय तुम्हाला करायचं ते करा, पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलताना भान ठेवून बोला pashapatel. तुम्हाला या गोष्टी शोभत नाही. शेतकऱ्यांनी अत्यंत कष्टाने पिकवलेली शेती, आज अडचणीत असलेली शेतकऱ्यांची शेती, याची तुम्हाला पूर्णपणाने जाण आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पुन्हा आता शहाणपण शिकवण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. दोनशे बावीस दिवस शेतकरी अडचणीत राहणार अशा प्रकारची विधानं तुमच्या तोंडामध्ये अजिबात शोभत नाहीत pashapatel. तुम्हाला कुठल्या शब्दामध्ये बोलावं असे शब्द सुद्धा आमच्याकडे नाहीत. मर्यादा आहेत आम्हाला बोलायला सुद्धा. तुम्हाला कधीच मर्यादा नसतात, पण आम्हाला मर्यादा आहेत. त्या मर्यादाचं भान राखतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दावण सोडा भारतीय जनता पार्टीची, तुम्ही खळं सोडा भारतीय जनता पार्टीची आणि पुन्हा शेतकऱ्याच्या खळ्यावर जरूर या. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.